नमस्कार मित्रांनो, कशा आहात? चांगले आहात? तर चला मित्रांनो, आज आपण चाललो सकाळी सकाळी सात वाजलेत, सकाळचा टाइम झालेला आहे सातचा आणि आता चाललो आपण शेताकडे.
अच्छा.
चल भाऊ, आता काढायला आपला पाचट, ऊसाची ओढ ओढ काढायला रे बाप्पा. <laughs> चल काढ पाचट, चल हा चल बस झाली चल. तर मित्रांनो आता आपण आलो तो वावरात आणि इथं केलाय जाळ आणि इथं आता आपण मस्त बेस्ट लेके केले धुपण.
ओह यार.
नमस्कार मित्रांनो, मी आलो इथं आता हरभऱ्याच्या शेतात. धुई पडल्यानं आता इथं केलाय जाळ धुपण वगैरे धुईसाठी आणि ती तिकडे गेला माझा भाऊ. तर आता आपण आणखी दुसरीकडे एक दोन जागी करू जाळ आणि नंतर ही गुळी घेतली मी त्यासाठी.
काय ते किल किल वगैरे किल पडले असं दिसतंय, किल पडल्यासारखं दिसायला राव खरंच. तर मित्रांनो ह्या जागी की ह्या ठिकाणी एक करायचं आपल्याला जाळ, इथे एक धुपण करू आणि आपण आणखी एक दोन जागी करू आणि धुपण झाल्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट घरला.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है।
बोल मेरे भाई. गया गया, खतम, टाटा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मित्रांनो चला तर आता आपण हरभऱ्याच्या वावरात आहेत. तर ह्या ह्याला कायचा हसू आलं की मला माहीत नाही, खूपच हसायला त्याला. त्याला माहिती नाही की माझं मराठी चॅनल पण आहे हो, त्याला आणखी माहिती नाही माझं मराठी चॅनल आहे आणि मराठी व्हिडिओ बनवतो आणि ते टाकतो, याला आणखी ते काहीच माहिती नाही. तर आता आहे ना काय म्हणतात त्याला, असं आश्चर्यचकित झालाय भाऊ आता आपला यार मराठी व्हिडिओ बनवल्यानं. तर
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
अबे रुक, रुक। ये ले.
इतनी खुशी।
चला हां, काय नको रे दादा, कॉपीराईट वगैरे काही नको दादा, टाकू नको नको, तू कानात चालू राहू दे तुझा फोन बघ.
नको, स्क्रीन दाखवलं येत नसतं.
नहीं, तू समझा नहीं.
हा, स्क्रीन दाखवलं येत नसतं, आवाज यायला पाहिजे, आवाज यायला पाहिजे.
गजब बेइज्जती है.
तर चला आता आपण हरभरा जात आधी तुम्हाला एकदा हरभरा दाखवून देतो आणि नंतर पण पलीकडे गव्हाच्या वावरात बघू. तुम्हाला गहू पेरल्या पेरल्या दाखवला, आता निघालेला दाखवतो. चला मायला हरभऱ्यात फिरल्यास बघा मायला किती पाय ओले किती झालेत. चका पायाच्या आघात असेल बाबा, आंबूस आंबूस झाले असतील.
अरे मैं क्या बताऊं, मैं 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 क्या बताऊं, मैं क्या बताऊं.
चला तर मित्रांनो, हे आपलं बघा गव्हाचं वावर. तेव्हा तुम्हाला दाखवलं तेव्हा नेमकंच पेरलेला होता. आणि हे बघा आता बघा कसं हिरवं हिरवं गार दिसायला आपलं वावर. उगनम आहे,
क्या बोला तूने?
उगनम आहे, गहू आहे गहू. हां, हे इकडे बघा, इकडे हे बघा अर्ध्यात ही काय जादू झाली मायला, अर्ध्यातून पलीकडे हिरवं दिसायला नाही, अर्ध्यातून अलीकडे कमी आहे. ते पलीकडे बी आहे ना मित्रांनो, ते अलग आहे, ही अलग आहे. दोन बी आहे त्याच्या अलग अलग निघाले, बरोबर निघालं नाही बघा की.